नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी टेरेसवरती कशा पद्धतीनं भाज्या लावलेल्या आहेत त्याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त भाज्या कशा पद्धतीने लावलेल्या आहेत तुम्ही पाहतच आहात. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व भाज्या कशा पद्धतीने लावलेल्या आहेत ते दाखवणारच आहे. ज्यावेळेस टेरेस आपल्याला उपलब्ध असतो आणि तो आपल्याला वापरायलाही भेटतो तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीनं बिना औषधाच्या भाज्या, अगदी पौष्टिक भाज्या खाऊ शकता. आता इथं पाहत आहात तुम्ही असे बॉक्स केलेले आहेत, थर्माकोलचे बॉक्स आहेत हे. आता ही पहिल्यांदा तर शेपूची भाजी मी दाखवत आहे, अगदी अशी मस्त हिरवीगार फुललेली आहे. आता इथं अल्टरनेट आपल्याला भाजी वापरायला येईल अशा पद्धतीनं प्लॅनिंग केलेलं आहे, मॅनेजमेंट केलेलं आहे भाजीचं. आता इथं मोठी झालेली आहे भाजी, म्हणजे ही भाजी आपल्याला आता बनवण्यासाठी तयार झालेली आहे. तर याच्या पाठोपाठ आता दुसरी बॅच आहे, म्हणजे दुसऱ्या बॉक्समध्ये याच्यापेक्षा थोडीशी छोटी भाजी असेल, जे की आपल्याला 2-3 दिवसानंतर परत ती आपल्याला काढून बनवता येईल अशा पद्धतीने इथं रोटेशन वाईज केलेलं आहे. खूप सुंदर इथं भाज्या आलेल्या आहेत, अगदी टेरेसवरती बॉक्समध्ये लावलेल्या आहेत. शेतामध्ये ज्या पद्धतीनं भाज्या उगवतात त्याच पद्धतीने इथं बॉक्समध्ये भाज्या उगवलेल्या आहेत. आता या घरगुती भाज्या उगवलेल्या आहेत म्हणजे लावलेल्या आहेत, तर याच्यावरती अजिबात कोणतंही औषधं वगैरे मारलेले नाहीत. अगदी नैसर्गिकरित्या अशा पद्धतीनं भाज्या उगवलेल्या आहेत आणि चविष्टही लागतात. आता सोबतच इथं पाहत आहात तुम्ही बाजूच्या बॉक्समध्ये मेथीची ही भाजी आहे, ही थोडी लहान आहे भाजी, अजून ही मोठी झालेली नाही. इथे आता पाहत आहात तुम्ही मेथीची भाजी अगदी टवटवीत अशी उगवलेली आहे आणि सुंदरही दिसत आहे, अगदी मस्त अशी फुललेली आहे. ज्याप्रमाणे शेपूची भाजी आहे त्याचप्रमाणे मेथीची भाजी खूप छान उगवलेली आहे. आता ऑलरेडी एक वेळा आम्ही इथं काढून बनवलेली आहे मेथीची भाजी. आता ही सेकंड बॅच आहे, अशा पद्धतीची ही भाजी झालेली आहे. ही थोडीशी मोठी आहे, साईडच्या बॉक्समधली थोडीशी लहान आहे. आता ही 1-2 दिवसात परत काढायला येणार आहे. ज्यावेळी शेपूची भाजी आता काढून झाली की नंतर लगेच मेथीची भाजी ही काढायला येणार आहे. आता थोड्या जागेमध्ये भरपूर काहीतरी लावण्याचा प्रयत्न केला की असंच होणार. आता इथं पालकचं लावलेलं, पालकची भाजी काही जास्त आलेली नाही चांगली, म्हणून याच्यामध्ये आता ही दुसरं जो आपल्याकडे शेतामध्ये घेवडा वगैरे लावला जातो त्या पद्धतीचे इथं लावलेलं आहे. जे जे काही भेटेल अवेलेबल आपल्याकडे जे उगवतं तेच इथं सगळं लावलेलं आहे आणि काय काय येतंय त्याचा आता पुढे रिझल्टही आपल्याला येणार आहे. अशा पद्धतीने आता इथं वांग्याची झाडंही लावलेली आहेत. वांग्याचं झाड अजून छोटं आहे, अगदीच छोटं आहे, अजून जराही ते मोठं आलेलं नाही, म्हणून इथं साईडला जागा आहे तोपर्यंत याच्यामध्ये मेथी लावलेली आहे, तोपर्यंत मेथीची भाजीही उगवून येईल. वांग्याच्या झाडाला मोठं व्हायला थोडा जास्त वेळ लागतो. आता हे जे आपल्या रानामध्ये पावटा वगैरे वरण्याचा वगैरे वेल असतो तशा पद्धतीचं हे वेल लावलेलं आहे. हे आता बादलीमध्ये लावलेले आहेत. आता ह्या कलरच्या बादल्या आहेत ज्या रिकाम्या आपल्याला सहज उपलब्ध भेटतात. आता हे वेल वरती चढण्यासाठी अशा पद्धतीनं दोऱ्या लावलेल्या आहेत, त्याच्यावरती वेल वरती चढू शकतो आणि भरपूर साऱ्या शेंगायला लागू शकतात. आता याच्यामध्ये खतं वगैरे घातलेलीच आहेत मातीमध्ये, म्हणून अशी मस्त झाडं सगळी टवटवीत उगवून आलेली आहेत. आणि पाहतच आहात तुम्ही ज्या जी मोठी झाडं आहेत म्हणजे वांग्याचं झाड असू दे, टोमॅटोचं, ढबू मिरचीचं असू दे, त्या बॉक्समध्ये बाजूला जी जागा आहे त्याच्यामध्ये मेथीची भाजी वगैरे लावलेली आहे. आता ही एक काकडीचा वेल आहे अशा पद्धतीनं. आता काकडीचा वेल ही बादलीतच लावलेला आहे, तोही आपल्याला इथं दोरी लावून वरती चढवण्यासाठी अशा दोरी लावलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून तो वरती चढेल आणि चांगला मस्त फुलेल आणि काकड्याही भरपूर लागतील. आता खाली पसरायला ही काही जमीन नाही, हे सिमेंटचं असल्यामुळे इथं खाली पसरायला जागाच नाही किंवा पसरणारही नाही व्यवस्थित, त्यामुळे अशा पद्धतीने दोऱ्या लावून सगळे वेल वरती चढवण्यासाठी इथं दोऱ्या लावलेल्या आहेत. आणि इथं पाहत आहात तुम्ही अशा पद्धतीनं जे आता रानामध्ये आपल्या आहेत जे लावली जातात कडधान्य वगैरे तशाच पद्धतीने इथं लावलेले आहेत बॉक्समध्ये आणि खूप सुंदर आलेले आहेत. आता इथं गवारीची झाडंही लावलेली आहेत. गवारीची झाडं, भेंडीची झाडं, सर्व प्रकारची इथं जे आपण भाज्या रोज खातो त्या भाज्या सर्व इथं लावलेल्या आहेत. गवारीची झाडंही खूप सुंदर आलेली आहेत, अगदी हिरवीगार अशी मस्त दिसत आहेत, टवटवीत आहेत. आता हे छोटे जे आहेत अशा पद्धतीचे बॉक्स कमी पैशामध्ये उपलब्ध होतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही भाज्या अशा लावू शकता. आता मेथीची भाजी वगैरे लावायला मोठ्या बॉक्सची काही गरज लागत नाही, परंतु आता मोठी झाडे येण्यापूर्वी इथं भाजी लावलेली आहे. ही भाजी काढल्यानंतर याच्यामध्ये बाकीच्या आणि झाडं लावण्यात येणार आहेत म्हणून, नाहीतर तुम्ही अशा छोट्या ट्रेचाही वापर करू शकता ज्याच्यामध्ये मेथीची भाजी वगैरे किंवा शेपूची भाजी आपल्याला सहज येतील. आता इथं टोमॅटोचीही झाडं आहेत. टोमॅटोच्या झाडांना किंवा वांग्याचं झाड, ढबू मिरचीचं झाड यांना थोडी जास्त जागा लागते आणि त्याची मुळंही खोलवर जातात, थोडीशी जास्त जागा लागते मुळांनाही, म्हणून अशा पद्धतीच्या मोठ्या बॉक्समध्ये लावलेले आहे. आणि जे बाकीच्या भाज्या आहेत त्या अशा पद्धतीनं ट्रेमध्ये लावलेल्या आहेत, ज्या की ट्रेमध्ये येतीलही आणि खराब होणार नाहीत. आता पहिल्यांदा तर इथं आम्ही रोपं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की फेल गेलेला आहे, रोपं काय आलेली नाहीत व्यवस्थित, म्हणून नंतर आम्ही वाट बघून झाल्यानंतर विकत आणूनच लावलेले आहेत. आणि आता ही ज्या मोडक्या तोडक्या बादल्या वगैरे पडलेल्या असतात घरामध्ये आपल्या, म्हणजे वापर झालेला नसतो त्याचा, अगदी खराब झालेले असतात, त्याचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने झाडं लावू शकता. आता हा भोपळ्याचा वेल आहे अशा पद्धतीचा, जो अजून छोटा आहे, अजून आलेला नाही. आता ट्रेमध्ये अशा पद्धतीनं लावलेले आहेतच आणि बादल्यांचाही वापर केलेला आहे. आता इथं मोठा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये भेंडीची झाडं लावलेली आहेत आणि भेंडीची झाडंही उंच येतात. भेंड्या लागण्यासाठी खूप वेळ लागतो, म्हणूनच त्याच्यामध्येच कोथिंबीर वगैरे असं लावलेलं आहे. जे जे भेटेल ते मध्ये जागा स्पेस कुठेही भेटेल तिथं भाज्या अशा पद्धतीने लावलेल्या आहेत. आता घरीच आपण वापरणार आहे तर अशा पद्धतीने सगळा पुरेपूर वापर जागेचा करून इथं लावलेले आहेत. आता गवारीची ही झाडं आहेत ती जरा जास्त मोठी झालेली आहेत आणि सुंदर अशी मस्त फुललेलेही आहेत. आणि कोथिंबीर आहे जी अशा पद्धतीने आलेली आहे, बऱ्यापैकी आलेली आहे, एवढी काही खास नाही आलेली परंतु आलेली आहे, चांगली आलेली आहे. आणि आता ही भेंडीची मोठी झाडं झालेली आहेत, मोठ्या बॉक्समध्ये लावलेली आहेत. एका बॉक्समध्ये साधारणतः 6 6 ठिकाणी अशी झाडं लावलेली आहेत, दोन दोन करून लावलेली. त्याच्यातील आता किती जगतील मरतील या हिशोबानं एका वेळेस 2 बिया लावलेल्या आहेत, त्यामुळे पण इथं दोन्हीही आलेले आहेत आणि दोन दोन अशा प्रकारे भरपूर झाडं एका बॉक्समध्ये झालेले आहेत. परत इथं टोमॅटोचीच झाडं आहेत. आता टोमॅटो रोजच्या जेवणामध्ये भरपूर प्रमाणात लागतो म्हणून टोमॅटोची झाडं जरा जास्तच लावलेली आहेत. अशा पद्धतीचं टेरेसवरती gardning केलेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे. आणि आता ज्या पालेभाज्या आहेत त्या तर खायला आत्ता चालू केलेल्या आहेत आम्ही, म्हणजे एका पाठोपाठ एक अशी बॅच होते भाज्यांची. परंतु फळभाज्या लागण्यासाठी भरपूर वेळ लागणार आहे, कारण की ती झाडं खूपच छोटे आहेत. आता सोबतच दोडक्याचाही वेल आहे, मध्ये जी आहे बादली त्याच्यामध्ये दोडक्याचा वेल आहे आणि जो दुधी भोपळा असतो त्याचाही वेल इथं आहे. अशा पद्धतीनं कमी खर्चामध्ये अगदी औषधाच्या भाज्या जर खायच्या नसतील तर तुम्ही अशा पद्धतीनं नक्की gardning करू शकता भाज्यांसाठी आणि व्यवस्थित भाज्या येतातही, अगदी फ्रेश भाज्या आपल्याला खायला भेटतील. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका.